थांबता कुस्ती होणार आणि कसं हे शिकवलं आखडी.
नमस्कार, आज आपण पाहणार पाहणार आहोत पैलवान संकेत ठाकूर, अ, उर्से गावचा पैलवान विरुद्ध पैलवान सुजय तनपुरे, इंटरनॅशनल पैलवान. अ, एक तुफानी कुस्ती झालेली आहे चांदखेड, तालुका मावळ, जिल्हा पुणे या कुस्ती मैदानात. फार चांगलं मैदान आयोजित केलं होतं त्रिमूर्ती प्रतिष्ठान आणि चांदखेड ग्रामस्थांनी. यात्रेचं मैदान होतं आणि या मैदानात खूप चांगली कुस्ती झालेली आहे. संपूर्ण कुस्ती बघा. धन्यवाद.
होता संकेत ठाकूरचा, पण संजय तनपुरेने तो जाणलेला आहे. संजय तनपुरे ज्या पैलवांनी परदेशातलं पदक आणलं, भारत मातेच्या कीर्ती मुकुटामध्ये होवलं, जरा बोलू विनंती. असा संजय तनपुरे हात टाकून निघण्याचा प्रयत्न ठाकूरचा. चकार car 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 फिरायला लागला. बघणाराच्या डोळ्याचं पारणं फिटणार अशी कुस्ती. खरोखर एक काळ होता एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार पाच, गोकुळ वस्ताद तालीम, शेकडो पदक खोऱ्याने वडणारी तालीम. पैलवान राहुल काळवळ, पैलवान दत्ता गायकवाड, पैलवान गोविंद पवार, पैलवान रवींद्र पाटील मांगेकर आणि या गावचे सुपुत्र पैलवान रमेश गायकवाड, हरिश्चंद्र बिराजदार मामा सारखे गुरु ह्यांना लाभले. निष्कलंक चारित्र्य आणि भवन कीर्ती म्हणजे हरिश्चंद्र बिराजदार मामा. पैलवान कसे असावे, वस्ताद कसे असावे याचं उत्तम उदाहरण म्हणजे हरिश्चंद्र बिराजदार मामा. इयत्ता नववी दहावीच्या वयात असताना कोल्हापूरच्या गंगावेस तालमीमध्ये रुजू झाले. या महाराष्ट्राचा पहिला नंबर महाराष्ट्र केसरी गणपत खेडकरांना त्यांना वस्ताद लाभले. उत्तरोत्तर प्रगती वाढत गेली. एक चपळ पोरगा वाढायला लागला आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं हरिश्चंद्र बिराजदार मामाने. एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसत्तर ला लातूर मुक्कामी महाराष्ट्र केसरी झाले. पुन्हा बहात्तर ला रोस्तुम झाले. राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेता होण्याचा बहुमान हरिश्चंद्र बिराजदार मामाने मिळवला. राष्ट्रकुल याचा अर्थ असा, इंग्रज सरकारच्या आधिपत्याखाली जी राष्ट्र होती त्यांची कुस्ती स्पर्धा भरते. एकाहत्तर देश सहभागी होते. या एकाहत्तर देशात नंबर काढला आणि या भारत देशाचा तिरंगा झेंडा उंचावरती नेला. असे हरिश्चंद्र बिराजदार मामा स्वतःची पैलवानगी संपली, लाल मातीपासून दूर झाले नाही. गोकुळ वस्ताद तालमीचा कार्यभार हातामध्ये घेतला एकोणीसशे पंच्याऐंशीच्या कालखंडामध्ये.
बापूसाहेब पठारे सारखं व्यक्तिमत्व बिराजदार मामांच्या पाठीमागे उभा राहिलं आणि सहा महाराष्ट्र केसरी घडवले हरिश्चंद्र बिराजदार मामाने. हरिश्चंद्र बिराजदार मामाचा पहिला महाराष्ट्र केसरी तानाजी बनकर एकोणीशे सत्याऐंशी, दुसरा महाराष्ट्र केसरी छोटा रावसाहेब मगर, दत्ता गायकवाड, राहुल काळभोर, विकी बनकर, आज किंगिरे असे सहा महाराष्ट्र केसरी घडवले. या महाराष्ट्राच्या कुस्तीत सर्वाधिक जास्त योगदान देणारं व्यक्तिमत्व म्हणजे हरिश्चंद्र बिराजदार मामा. मगाशी सांगितलं गुरु कसा असावा आणि काका पवार, राहुल आवारे नाना यांच्यासारखे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अनेक परिवार घडवले. शेकडो पदकं खोऱ्याने वडणारे तालीम, गोकुळ वस्ताद तालीम, मरावे परी कीर्तिरूपी मरावे आणि बाहेरची टांग हुकलेली आहे. आज मामा आपल्यामध्ये नाही. समाजात माणूस म्हणून जगायचं कसं आणि माणसासारखं वागायचं कसं हे शिकवलं. आकडी पंचाचा निर्णय अखेरचा. सुंदर त्याच्या पुढे सोडलं ना. अनेकाबरोबर कुस्त्या झाल्या, सलामी द्यायला कोण तयार होत नव्हतं. हरिश्चंद्र बिराजदार मामाने सलामी दिली आणि अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला बेळगावला कुस्ती झाली. ते दिल्लीचं वादळ, ते दिल्लीचं तुफान खऱ्या अर्थानं चारी मुंड्या चीत केलं हरिश्चंद्र बिराजदार मामाने. दोन्ही भुजा टेकल्याशिवाय कुस्ती दिली जाणार नाही. पहिला नोंद घ्या. हत्तीवर मिरवणूक काढली कोल्हापूरमधनं हरिश्चंद्र बिराजदार मामाची. तुमच्या आमच्यासारखे वरच्या दोन मुंड्या काढून फिरत होते, जणू काय मॅच संपाला मारलाय म्हणून. पण मामांचे दोन्ही हात जोडले होते. एकच आवाज उठला तिथं त्या मैदानामध्ये, हरी रे हरी घे भरारी. आणि हरिश्चंद्र बिराजदार मामाने सप्पाला चारी मुंड्या चीत मारल्यानंतर पहिल्यांदा दर्शनाला गेले पंढरीच्या पांडुरंगाच्या. मामा हे पंढरीच्या पांडुरंगाचे फार मोठे भक्त होते.
कुस्तीला पंच असणारे मारुती मा माने तेच नाचले पाहिजे.
आणि त्या हिंद केसरी मारुती भाऊ माने गेलं तर गाव दिसत नव्हतं, नदीच्या कडेचं गाव, पण दिल्ली तख्तावरती नाव गाजवलं. दिल्लीत एका राजमार्गाला नाव दिलंय हिंद केसरी मारुती भाऊ माने महामार्ग. हे शक्य झालं कुस्तीमुळं. गरीब परिस्थिती, गरीब परिस्थितीतून पैलवान झाले मारुती भाऊ माने, हिंद केसरी झाले. एक सांगलीचं शिष्टमंडळ राजीव गांधींना भेटायला गेलं होतं, धुळाप्पांना नवलेला कॉप्ट करून खासदार घ्या म्हणून. आणि राजीव गांधी आले, पार्लमेंटमध्ये बसले आणि विचारलं हे कोण आहे मारुती भाऊंकडे बघून. पीने सांगितलं ये तो मारुती माने भारत को गोल्ड मेडल मिला है.
आप क्यों नाही होते खासदार म्हणले, दुसऱ्यासाठी गेले होते, दुसऱ्याची वर्णी लावायसाठी. असं एकच उदाहरण आपण की गावचे सरपंच आणि खासदार ते मारुती भाऊ माने. आज मामा आपल्यामध्ये नाही, मारुती भाऊ आपल्यामध्ये नाही, पण या लाल मातीच्या माध्यमातून आठवणी जिवंत आहे. अशी पैलवान होणी नाही, जसे देहाचे तसेच दिलाचे होते. पैलवानकी संपली, पैलवानकी संपल्यानंतर राजकारणामध्ये सक्रिय झाले. आतापर्यंत राजकारणी लोक पैलवानाचा वापर करून घेत होते, पण पैलवानच आता राजकारणात गेले. कोण कुठल्या पक्षात आहे मला बघायचं नाही. आमचे मुरलीधरांना मोहन एक पैलवान आकडी, अरे बापरे, आबा बाप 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 बा. मोर्शी केसरी पंकज भाऊ हरपुडेचा पट्टा, महेश भाऊ मोहोळ यांचा पट्टा विजय. संजय तनपुरे विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये. आणि पाचशे रुपयाचं बक्षीस रमेश गायकवाड यांच्याकडून आलेले आहे, दत्ताभाऊ यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस, संकेत भाऊ यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस, इंगळे साहेब यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस, गायकवाड साहेब यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस. नाव सांगा. अरे वा, रमेश, दुसरे रमेश, पेटेवाले रमेश गायकवाड एक हजार रुपये. आणि तेही पैलवान खरोखर गावाला गावपण देणारी कुस्ती खेळ.
संकेत.
ए संकेत, संकेत कभी खुशी कभी गम, हार जीत होत असते. विजय होणार जायचं नाही, पराभव खचून जायचं नाही. दोघांचा सन्मान केला जातो इथं. आणि दोघांना गणेश गायकवाड यांच्याकडून पाचशे पाचशे रुपये. आणि दोघे एकामेकाला भेटा. अनेक वेळ कुस्ती होऊन आले, रोज कुस्ती आहे आपली. कुस्ती दुश्मनी नाही, कुस्ती जन्माला जन्मेचं वैर नाही. संकेत, दोघं एकमेकाला भेटा. चला वा, करा टाळ्या सर्वांनी.
शेवटची कुस्ती पुकारा, शेवटची कुस्ती.
चला शेवटच्या कुस्ती.
यानंतर या आखाड्यासाठी जे कुस्ती निवेदक लागलेत आंतरराष्ट्रीय दर्जाचे, त्यामध्ये पैलवान युवराज केचे आणि भागवत सर या दोन्ही युवा मंच यांच्या वतीनं कुस्ती निवेदक पैलवान युवराज केचे आणि पैलवान प्रशांत भागवत सर यांचा सन्मान होतोय.
नारळ घ्या ना.